तर भावांनो, आज आपण आलतो अ, बिरोबाच्या जत्रेला आलतो. तर अ, धनगर समाजाची प्रथा असते ते दाखवण्याचा आपण थोडा प्रयत्न केलाय. तर अ, भाऊ आपल्यासोबत आहे. तर भाऊ आपल्याला जे धनगर समाजाची प्रथा आहे त्याबद्दल थोडं काय सांगतील.
बिरोबा देवस्थान वडनेर अ, यात्रा उत्सव आणि सालाबादप्रमाणे हे आपण याही वर्षी पण यात्रा उत्सव साजरे केलेला आहे. अ, गाव वडनेर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे अ, भावप्र आपला अ, नाचकाम अ, आयोजित केलेला आहे व जत्रा पण आयोजित केलेली आहे.
आणि ही जत्रा भावना दरवर्षी असते आणि तिथीनुसारच असते ना ही जत्रा?
हो, नवसाची. नवसाला पावणारा हा देव आहे.
तिथीनुसार असते. हा,
त्याला म्हणजे नवसाला पावला ते जण यात्रा करतात.
म्हणजे ज्या लोकांना समजा को- काही काही लोक नवस करतात, तो नवस फेडण्यासाठी पण ही जत्रा ठेवली जाते. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे तिथीप्रमाणे असते. आता काल आपण पालखी काढलेली, त्या पालखीचा व्हिडिओ मी कंटिन्यू करतो. बाकी आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला भावना उद्यापर्यंत येईल. तर अ,
ए तुझ गातो र गुणगान, तुझ गातो र गुणगान, तुझ्या चरणी आनंदान, हात मायेचा पाठीशी राहो, हेची वरदान देगा कृपा करी. ए देवा काशीलिंगा माझ्या, देवा बिरोबा माझ्या, कृपा करी. ए सुख दुःख देवा माझ तुला सार ठाव, सुख दुःख देवा माझ तुला सार ठाव. हे गोड मानुनिया घ्यावा, भोळा भक्ती भाव देवा, भोळा भक्ती भाव. ए तूच पाठी राखा तूच गरीबाचा वाली, तूच पाठी राखा तूच गरीबाचा वाली. नको गाभाऱ्यात जागा पायरी मिळावी, नको गाभाऱ्यात जागा पायरी मिळावी देवा, पायरी मिळावी देवा, पायरी मिळावी. ए कुशीत गेले कराला, वनवाशी पाखराला, कृपा करी. हा.